महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात दोन दिग्गज नेत्यांची जन्मतारीख एकच असणं हा केवळ योगायोगच म्हणावं लागेल. बारा डिसेंबर हा दिवस शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे या दोघांच्या जन्मदिवसाचा दिवस आहे. एकीकडे पाहायला गेलं तर बारामतीच्या शेतकरी कामगार पक्षाच्या गडातून राजकारणात उदयास आलेलं नेतृत्व म्हणजे शरद पवार, ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणावरती दशकानुदशकं आपली छाप पाडली. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील संघर्षमय जीवनातून तयार झालेलं नेतृत्व म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, ज्यांनी सामान्य माणसाच्या आवाजाला राजकीय व्यासपीठ दिलं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन दिग्गज नेत्यांच्या जीवन प्रवासाचा आढावा घेणार आहोत. त्यांच्या नेतृत्वातील साम्य, वैशिष्ट्य आणि एकमेकांविरुद्धच्या संघर्षाचा मागोवा घेऊया. हा योगायोग केवळ तारखेचा नाहीये, तर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील दोन वेगळ्या ध्रुवांच्या नेत्यांचा आहे, ज्यांनी एकमेकांना आव्हान देत राज्याच्या विकासात मोठं योगदान दिलंय. चला या प्रवासाचा आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. महाराष्ट्राच्या राजकारणाची पार्श्वभूमी जर लक्षात घेतली तर शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे हे दोघेही ग्रामीण भागातून उदयास आलेले नेते आहेत. शरद पवारांचा जन्म हा एकोणीसशे चाळीस साली बारामती येथील एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे वडील गोविंदराव पवार हे सहकारी चळवळीशी निगडीत होते, ज्यांनी शरद पवारांना लहानपणापासूनच सामाजिक आणि त्याचबरोबर ती राजकीय वातावरणाची ओळख करून दिली होती. तर दुसरीकडे गोपीनाथ मुंडे यांचा जन्म हा एकोणीसशे एकोणपन्नास साली बीड जिल्ह्यातील परळी येथील एका शेतकरी सामान्य कुटुंबात झाला. त्यांचे वडील म्हणजे पांडुरंगराव मुंडे हे साधारण शेतकरी होते आणि गोपीनाथ मुंडे हे लहानपणापासूनच संघर्षाच्या परिस्थितीत वातावरणात वाढलेले. शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे दोघेही बारा डिसेंबरला जन्मलेले, पण त्यांच्या राजकीय प्रवासात हा योगायोग त्यांना एकमेकांच्या विरोधात उभं करणारा आणणारा ठरला आहे. एकोणीसशे साठच्या दशकात शरद पवारांनी विद्यार्थी चळवळीतून राजकारणात पाऊल ठेवलं, तर गोपीनाथ मुंडे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आपलं राजकीय क्षेत्रातलं पाऊल ठेवलं, ते सक्रिय झाले. महाराष्ट्राच्या राजकारणात सहकारी संस्था, शेती आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जातीवर आधारित राजकारण हे प्रमुख घटक आहेत आणि या दोन्ही नेतृत्वांनी या घटकांचा वापर करून आपली राजकीय ताकद वाढवली. पवारांनी काँग्रेसमध्ये सुरुवात केली आणि नंतर राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, तर मुंडेंनी बीजेपीच्या माध्यमातून सुरुवात केली. मराठवाड्यातील ओबीसी समाजाचे भाजपचे नेते म्हणून ते उदयास आले. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे ही अशी दोन नावं आहेत की त्यांचा उल्लेख झाला की राज्यातील निवडणुका, संघर्ष आणि विकासाच्या कथा आठवतात. शरद पवारांच्या नेतृत्वाबद्दल जर बोलायचं झालं तर ते एक कुशल रणनीतिकार म्हणून देशभर ओळखले जातात. त्यांचं नेतृत्व हे दूरदृष्टीपूर्ण आणि गणिती आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वयाच्या अडतीसाव्या वर्षी ते महाराष्ट्र राज्याचे सर्वात तरुण मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर चार वेळा या पदावरती विराजमान देखील झाले. सहकारी साखर कारखाने, कृषी विकास आणि राजकीय आघाड्यांच्या निर्मितीत त्यांचा हातखंडा आहे.
पवार साहेब हे चाणक्य म्हणून देशभर प्रसिद्ध आहेत, ओळखले जातात, कारण ते विरोधकांना मित्र बनवण्यात आणि संकटातून मार्ग काढण्यात पटाईत आहेत. त्यांनी राष्ट्रीय स्तरावरती देखील कृषी मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या विकासात मोठं योगदान दिलंय. जसं की पाहायला गेलं तर बारामती सारख्या भागात औद्योगिक वाढ आणि त्याचबरोबर ती शिक्षण संस्था संस्थांची उभारणी केली. त्यांचं नेतृत्व हे शांत, संयमी आणि दीर्घकालीन धोरणांवरती आधारित आहे, ज्यामुळे ते दशकानुदशक देशाच्या राजकारणात टिकून राहिले. केंद्रात कृषी मंत्री, संरक्षण मंत्री अशा महत्वाच्या पदांवरती त्यांनी काम केलंय. त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात सहकारी चळवळीला बळ मिळालं. साखर कारखाने, दूध उत्पादन आणि सिंचन योजनांमध्ये त्यांनी क्रांती घडवली. पवारांचं व्यक्तिमत्व हे शांत पण प्रभावी आहे. ते राजकीय संकटामध्येही संयमाने निर्णय घेतात. बारामतीच्या विकासाचं मॉडेल त्यांनी देशभरात प्रेरणादायी बनवलंय, ज्यात शिक्षण, आरोग्य आणि उद्योगांचा समावेश देखील आहे. त्यांचं नेतृत्व हे दीर्घकाळ काम करणारं, टिकणारं नेतृत्व आहे, ज्यात ते युवा नेत्यांना पुढे आणतात आणि नवख्यांना संधी देतात. हे त्यांचं वैशिष्ट्य त्यांना प्रत्येक जनरेशन बरोबरती आणि समाजातील प्रत्येक स्तराबरोबरती जोडून ठेवतं. गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाबद्दल सांगायचं तर ते एक जनसामान्यांचं नेतृत्व नेते होते, ज्यांचं भाषण हृदयस्पर्शी, काळजाला भिडणारं आणि प्रेरणादायी असायचं. मुंडे साहेब हे ओबीसी समाजाचे प्रतीक मानले जातात आणि त्यांनी भाजपला मराठवाड्यात मजबूत पाया दिला. एकोणीसशे ऐंशी साली ते पहिल्यांदा आमदार झाले आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव दरम्यान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देखील झाले. त्यांचं नेतृत्व हे संघर्षमय आणि थेट होतं. ते विधानसभेत आक्रमकपणे विरोधी पक्षाची भूमिका बजवायचे आणि सामान्य माणसाच्या प्रश्नांना वाचा देखील फोडायचे. ग्रामीण विकास, शेती, शेतीचे प्रश्न आणि महत्वाचं म्हणजे ओबीसी आरक्षणासारख्या मुद्द्यावर त्यांनी आयुष्यभर लढा दिला. मुंडे साहेब हे साधे ग्रामीण मुळं असलेले नेते होते, ज्यांचा लोकांशी थेट संपर्क होता आणि राजकारणात ते मैत्रीपूर्ण आणि विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जायचे. केंद्रात ग्रामीण विकास मंत्री म्हणून त्यांनी काम करायला सुरुवात केली, पण नियतीने त्यांच्या आयुष्याच्या काळाकुट्ट अंधाराची स्क्रिप्ट लागलीच लिहिली आणि एका अपघातात गोपीनाथ मुंडेंना महाराष्ट्रानं गमावलं. त्यांचं नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं आणि महाराष्ट्राच्या मनातला मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या मनातच राहिला, पण त्यांचा वारसा आजही भाजपमध्ये जिवंत आहे. दोघांच्या नेतृत्वात असलेलं साम्य हे उल्लेखनीय आहे. दोघेही ग्रामीण पार्श्वभूमीतून आलेले, जनसंपर्कात दांडगे आणि राजकीय भाषण कलेत माहीर. दोघांनीही सहकारी चळवळी आणि शेतीशी निगडीत अशा राजकारणातून आपली ताकद अजमावली, वाढवली देखील. पवार साहेब बारामतीच्या सहकारी संस्थांमधून तर मुंडे साहेब हे बीडच्या साखर कारखान्यामधून.
दोघेही पक्षाच्या बाहेर जाऊन आघाड्या बनवण्यात माहीर आणि यशस्वी करण्यात देखील माहीर झाले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात जाती आणि प्रादेशिक समतोल साधण्याची भूमिका दोघांनी देखील बजावली. त्यांचं नेतृत्व हे लोकाभिमुख होतं, ज्यात सामान्य माणसाच्या समस्या सोडवण्यावरती भर होता. आपल्या पातळीवर दोघेही कसे यशस्वी झाले हे पाहता शरद पवारांनी राष्ट्रीय स्तरावरती जाऊन कृषी आणि त्याचबरोबर ती संरक्षण मंत्रालय हे सांभाळले, तर गोपीनाथ मुंडेंनी मराठवाड्यातील ओबीसी नेते म्हणून बीजेपीला मजबूत केलं. पवार साहेबांनी एनसीपीची स्थापना करून स्वतंत्र पक्ष उभा केला आणि अनेक आघाड्या यशस्वी केल्या, जसं की एकोणीसशे नव्याण्णव नंतरच्या निवडणुका. मुंडे साहेबांनी आर एस एसच्या पाठबळामुळे पाठबळाने बीजेपीला ग्रामीण भागात विस्तार दिला आणि दोन हजार चौदा साली केंद्रात ग्रामीण विकास मंत्री झाले. दोघांनीही संघर्षातून शिकत विरोधकांना सामावून घेत यश मिळवले. ते हे दोघेही दीर्घकाळ राजकारणात सक्रिय राहिले आणि महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या भूमिका या निर्णायक ठरल्या. हे साम्य केवळ वैयक्तिक नाहीये, तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा भाग आहे. दोघेही आपल्या पातळीवरती यशस्वी झाले हे त्यांच्या दृढनिश्चय आणि रणनीतीचे फलितच आहे. शरद पवारांनी सहकारी क्षेत्रातून सुरुवात करून राष्ट्रीय पातळीवरती ते पोहोचले, ज्यात ते अनेकदा विरोधकांना मात देत. त्यांचं यश हे नेटवर्किंग आणि दूरदृष्टीवरती आधारित आहे. तर दुसरीकडे गोपीनाथ मुंडेंनी संघर्षमय जीवनातून सुरुवात करून ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहात आणलं, ज्यात त्यांनी भाजपची महाराष्ट्रभर पाळंमुळं रोवण्यात मोठं योगदान देखील दिलं. त्यांचं हे यश जनसंपर्क आणि आक्रमकतेवरती आधारित आहे. दोघांनीही आपल्या जिल्ह्यांचा विकास केला. बारामती आणि बीड हे त्याचं मॉडेल आहे. हे यश केवळ वैयक्तिक यश नाहीये, तर ते महाराष्ट्राच्या विकासाचं योगदान देणारं आहे. दोघांनी एकमेकांविरुद्ध केलेला संघर्ष हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक रोमांचक अध्याय आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात पवार काँग्रेसमध्ये असताना मुंडे हे भाजप शिवसेना युतीचे नेते होते, ज्यात एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत मुंडेंनी पवारांना आव्हान दिलं. थेट दाऊदशी संबंध असल्याचे आरोप केले, जे कधीही सिद्ध होऊ शकलेले नाहीयेत. दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यातील लढाया या तीव्र होत्या, ज्यात मुंडेंनी पवारांच्या धोरणांना विरोध केला. दुष्काळ, शेतकरी कर्जमाफी आणि विकास योजनांवरती दोघेही एकमेकांना दोष देत. हा संघर्ष वैयक्तिक नव्हता, तर राजकीय विचारसरणीचा होता. एकीकडे पाहिलं तर सहकारी समाजवाद, तर दुसरीकडे हिंदुत्व आणि ओबीसी न्याय. तरीही काही प्रसंगी ते एकमेकांचा आदरच करतात. त्यांच्या गुणवैशिष्ट्यांची तुलना केली तर शरद पवार हे रणनीतिक आणि शांत आहेत, तर गोपीनाथ मुंडे हे उत्साही आणि आक्रमक होते. पवारांचा गुण म्हणजे संयम आणि नेटवर्क, तर मुंडेंचा गुण म्हणजे जनसंपर्क आणि संघर्ष क्षमता. पण दोघेही करिश्माई नेतेच. महत्वाचं म्हणजे पवारांचं नेतृत्व दीर्घकालीन ठरलं, तर मुंडेंचं अधिक लोकाभिमुख.
पवारांनी राष्ट्रीय राजकारणात राष्ट्रीय पातळीवरती यश मिळवलं, तर मुंडेंनी स्थानिक मुद्द्यांवरती जोर दिला. ही वैशिष्ट्ये त्यांना वेगळी करतात, पण महाराष्ट्राच्या राजकारणाला देखील राजकारणात पूरक बनवतात. दोघेही बुद्धिमान आणि करिश्माई, पण पवार साहेब राजकीय दृष्ट्या कुशल, तर मुंडे साहेब संघर्ष योद्धा. या दोन नेत्यांच्या जीवनात आणखीन एक साधर्म्याचा मुद्दा म्हणजे त्यांच्या वारसांचा. शरद पवारांच्या कुटुंबातील सुप्रिया सुळे, अजित पवार हे राजकारणात सक्रिय आहेत, तर गोपीनाथ मुंडेंच्या कुटुंबातील पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे आणि धनंजय मुंडे हे राजकारणात सक्रिय आहेत. हा वारसा दोघांच्या नेतृत्वाचा विस्तार आहे, ज्यात ते युवा पिढीला प्रेरणा देतात. दोघांनीही महाराष्ट्राच्या विकासात मोठं योगदान दिलेलं आहे. पवार साहेबांनी पश्चिम महाराष्ट्रात औद्योगिक क्रांती घडवली आहे, तर मुंडे साहेबांनी मराठवाड्यात ओबीसी समाजाचं सशक्तीकरण केलेलं आहे. त्यांच्या दोघांच्याही राजकीय शैलीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आघाडी आणि युतीचं राजकारण झालं आणि जातीय समीकरणं मजबूत झाली. शेवटी हा जन्मतारखेचा योगायोग हा महाराष्ट्राच्या राजकारणाला एक अनोखी वेगळी गोष्ट देतो. दोन दिग्गजांची कहाणी जी वैर आणि आदर यांचं मिश्रण आहे. सरते शेवटी शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन ध्रुव आहेत. त्यांचा जन्मदिवसाचा योगायोग त्यांच्या जीवनातील साम्य आणि विरोधाभास अधोरेखित करतो. त्यांच्या दोघांच्याही योगदानामुळे महाराष्ट्र राज्याचा विकास झालेला आहे आणि त्यांचा वारसा आजही प्रेरणादायी आहे. तुम्हाला या दोन्ही व्यक्तिमत्वांबद्दल काय वाटतं? त्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले आणि दोघांपैकी तुम्हाला सरस कोण वाटलं? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.